मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी साध्या आणि सोप्या पद्धतीचे मेंदू वडे बनवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. मेंदू वडे बनवायला लागणारे साहित्य. हा एक वाटी मी रवा घेतलाय, हा एक बटाटा घेतलाय, सालं काढून किसून घेतलाय, शेंगदाणे घेतले, निंबू घेतले, कोथिंबीर, मिरची, आलं, मीठ, तेल, कढीपत्ता, मोहरी, जिरा, कोथिंबीर, आलं आणि मिरची. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण हे अद्रक बारीक करून घेऊ. बारीक कापल्याने पटकन पेस्ट होते. चला आता आपण ही पेस्ट करून घेऊ. हे बघा, असे जाडसट करून घेतले मी. थोडी जाडच ठेवायची, एकदम बारीक नाही करायची. आता गॅस पेटवून टोप ठेवते मी. याच्यात तेल टाकते. एक पळी तेल टाकलाय. तोपर्यंत आपण हा किसलेला बटाटा स्वच्छ धुवून घेऊ. तेल गरम झालंय, त्याच्यात मोहरी टाकू आपण थोडीशी, जिरा टाकू आणि ही पेस्ट केली आहे ना ती टाकू. हे आपण मस्तपैकी ढवळून घेऊ. गॅस मी फास्ट ठेवली आहे, झाली आहे. बघा, याच्यात आता आपण ह्यो बटाटा टाकून घेऊ.
व्यवस्थित दिला असं बटाट्याला आपण ढवळून घेऊ. मिरची अद्रकची पेस्ट लागली पाहिजे अशी. वाटीने आपण हा रवा घेतला आहे ना, त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघा, हे पाणी याच्यात टाकायचं आहे. एक वाटी रवा घेतला आहे तर आपल्याला 2 वाटी पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी मी टाकलेलं आहे, हा दुसरी वाटी मी पाणी टाकते त्याच्यात. त्याच वाटीने मोजून घेतलं आहे पाणी टाकायचं. आणि ह्या बटाट्याला आपल्याला शिजून द्यायचं आहे, थोडा उकाळा येस तोपर्यंत. चला आता हा पाणी आपला उकळला आहे, याच्यात आता आपण चवीपुरता मीठ टाकू. आणि हा रवा त्याच्यात टाकून घेऊ. हा रवा थोडा थोडा करून त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि असं घाटलत राहायचं, ढवळून ढवळून घ्यायचं आहे. गॅस जरा बारीक करते. हे बघा, हा अशा गुठल्या नाही झाल्या पाहिजेत रव्याच्या, ते ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा व्यवस्थित. तुम्ही हमेशा उडदाच्या डाळीचे करून खात असाल, रव्याचे कधी केले आहेत का? हे बघा, मी रव्याचे करायला घेतले आहेत मेंदू वडे. तुम्ही पण करून बघा माझ्यासारखं. हा आपला रवा शिजलेला आहे, आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. गॅस मी बंद करते आणि झाकण देऊन ठेवते. गॅस पेटवू आणि कढई ठेवू. तर आपण चटणी करायला घेऊ. मी शेंगदाणे भाजायला घेतले आहेत. तुम्हाला खोबऱ्याची चटणी आवडत असेल खोबऱ्याची करू शकता, शेंगदाण्याची चटणी आवडत असेल तर शेंगदाण्याची करू शकता. मी शेंगदाणे भाजायला घेतले. हे बघा, मस्तपैकी असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता झालेले आहेत, मी गॅस बंद करते आणि थंड झालं का मग सालं काढून घेते.
चला आता आपण चटणी करायला घेऊ. शेंगदाणे भाजून सालं बिलं काढून झालेली आहेत. थोडं थोडं करून त्यात मिरच्या टाकते, अद्रक टाकते आणि ही कोथिंबीर टाकते. चला आता याला आपण बारीक करून घेऊ. त्याच्यात मी थोडं पाणी टाकते. हे बघा, मी अशी केली आहे चटणी. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर जाड ठेवू शकता, पातळ ठेवायची असेल तर पातळ ठेवू शकता, पाणी टाकून थोडं पातळ करू शकता. चला आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. आणि हा निंबू पिळून घेऊ. निंबू टाकल्याने काय होते, आंबट तिखट त्याची जास्त चव लागते चटणी. मिक्स करून घेऊ आपण मीठ आणि निंबू पाणी. हे बघा, मस्तपैकी आता मिक्स झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. चला आता आपण तेल गरम करायला घेऊ फोडणीसाठी. एकदम असं थोडंसं टाकायचं आहे. तेल गरम झालं आहे, गॅस मी बंद करते. ही मोहरी याच्यात टाकते आणि मग हा कढीपत्ता टाकते. हे बघा, हे फोडणी झालेली आहे. आता हे बघा, ही फोडणी झालेली आहे. हे आपल्याला चटणीत टाकायची आहे. आणि हे वरून जरा कोथिंबीर टाकायची आहे. मस्तपैकी अशी आपली चटणी तयार आहे. चला आता आपला हा रवा मळून घेऊ आपण व्यवस्थित. हे बघा, तर याच्यात काढून घ्यायचं. हे असं थंड करायचं, गरम आहे.
चला आता आपला रवा थंड झालेला आहे, त्याला आपण मळून मळून घ्यायचं आहे. असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, असं सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपल्या हाताला वगैरे काहीच नाही लागत, चिपकत नाही, काय नाही. आता आपण तेल गरम करायला ठेवू. जरा मग तेल गरम करायला ठेवू आपण. आपले मेंदू वडे होतोपर्यंत आपला तेल गरम होऊन जाईल. बारीक गॅस करून मी तेल गरम करायला ठेवते. आता मेंदू वडे करायला घेऊ आपण. असा तुकडा तोडला मी गोळा. हे बघा, असं मळून मळून घ्यायचे. आणि जसं आपल्याला छोटा मोठा लागेल तसा आकाराचा गोळा घ्यायचा. मेंदू वडा आपला करायला घ्यायचा. हे असं बोटाखाली आपण त्याला होल पाडायचा. हे बघा, ह्या कडा जर साईडला तुमच्या अशा फाटल्या वगैरे तर असं असं करून घेऊन त्या कडा दाबून घ्यायच्या. हे बघा, झाला आपला मेंदू वडा तयार. अशा प्रकारचे सगळे मेंदू वडे मी करून घेते. हे बघा, दोन्ही साईडनी बोटाने करून घ्यायचं आहे आणि थोडासा असा हलका दाबायचा. आणि जर कडा फाटल्या आपल्या साईडनी तर मग त्याला असं करायचं, त्या कडा दाबून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारचे मी सगळे वडे करून घेते. बघा, असे मी सगळे मेंदू वडे करून घेतलेले आहेत. आता यांना तळायचे आहेत. तेल गरम झालं आहे, आता एक एक आपण त्याच्यात टाकून घेऊ. चला आता पलटी करून घेऊ आपण एक एक. हे बघा, मस्तपैकी असे शिजून द्यायचे, कलर येस तोपर्यंत. झाले ना काय वरती येतात. याचा कलर पण आपला चेंज झालाय मस्तपैकी. हे बघा, आता आपण हे काढून घेऊ. मेंदूवडे मस्तपैकी कलर आलेला आहे. असं कलर होस तोपर्यंत शिजून द्यायचे. आणि आता तेल निथळायला मी याच्यावर ठेवते आणि दुसरे टाकून घेते. आणि गॅस फास्टच ठेवायचे आहे, कमी नाही करायचं. फास्ट गॅसवर ते लवकर तळून होतात. गॅस कमी केलं ना तर मग ते आपलं तेल आहे ना ते आपल्या वड्यांना खेचून घेते आणि तेलकट होतात, म्हणून त्यांना फास्ट गॅसवरच तळायचे. ती आले असे अधूनमधून ना पलटी करत राहायचं, असं एकदाच नाही पलटी करायचं, थोड्या थोड्या टायमात असे पलटी करायचे. हे बघा, आता होत आले आहेत ना तर ते वरती आले तर मेंदूवडे आपले. हे बघा, असे पलटी करून घ्यायचे. असं कलर आपला आता चेंज होत चाललाय. ह्याचा तेल निथळलाय, त्याला याच्यात टाकून घेऊ. आणि हे आपले मेंदूवडे झालेले आहेत, ह्यांना काढून घेऊ. हे बघा, असं तेल निथळून टिश्यू पेपरवर टाकून द्यायचा. मी आता गॅस बंद करते. झालेले आहेत आपले मेंदूवडे. बघू, मी तोडून दाखवते तुम्हाला. वरून एकदम कुरकुरी आणि आतमधून एकदम मऊसूत. साध्या आणि सोप्या पद्धतीने आपले मेंदूवडे तयार. माझी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.